Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
महाराष्ट्रात बीडचं संपूर्ण प्रकरण पेटल्यानंतर या सगळ्याची आता परिणिती काय झाली आहे, तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामध्ये या सगळ्याचं जवळपास आता तीन महिन्यानंतर पर्यवसान झालं. सात तारीख आहे आज, सहा तारखेला मला मारहाण झाल्याचं ते आठवतं, सहा डिसेंबर, आणि नऊ तारखेला देशमुखांचं अपहरण झालं, त्यांचा खून झाला, त्यानंतर हा सगळा सिलसिला. पण या सगळ्या तीन महिन्यात एक व्यक्ती अशी आहे ज्या व्यक्तीने मुंडे कुटुंबीय, त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या सतत पाठीराखा म्हणून किंवा त्यांच्या बाजूने भूमिका घेतली आणि अर्थात जरांगे पाटील जे जे काय सगळ्या म्हणत प्रकरणात म्हणतात किंवा सुरेश धस काय म्हणत असतील तर ते आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याला एक काउंटर थेरी दिली. नाव आहे laxman hake, माझ्यासोबत आहे. नमस्कार, मुंबई तकमध्ये स्वागत तुमचं. राजीनामा झाला या सगळ्यामध्ये, मला आठवतं तुमचं म्हणणं होतं की धनंजय मुंडेंचा राजीनामा करण्याची या सगळ्या प्रकरणात काहीच गरज नव्हती, तर मग आता कुठपर्यंत येऊन पोहोचतो सगळं म्हणायचं?
नाही, आता सध्या महाराष्ट्रातलं प्रकरण आहे. आता त्यांचा राजीनामा झाला असेल, स्वर्गीय संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे का? तर झाली पाहिजे. इथली न्यायव्यवस्था शिक्षा देणारी आहे. पोलीस डिपार्टमेंट, चार्जशीट ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रानं बघितलेल्या आहेत आणि शिक्षा देण्याचं काम कोण करणार आहे तर न्यायालय करणार आहे आणि त्याचा आदर सर्वांनाच असला पाहिजे, असायला पाहिजे. पण स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे यासाठी आवाज उठवणाऱ्यांचं सुद्धा स्वागत आहे की जेवढी तत्परता ज्या बीडमधल्या मस्साजोगमधल्या स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी दाखवली तेवढीच तत्परता महाराष्ट्रामधल्या इतर प्रकरणामध्ये हे दाखवत नाहीत, हे दुर्दैव आहे. मग ते सो कॉल्ड सोशल वर्कर असतील किंवा वेगवेगळ्या पक्षांचे प्रतिनिधी असतील, आमदार खासदार असतील किंवा गृहविभाग असेल किंवा मुख्यमंत्री असतील, म्हणजे अमुक एका पक्षाचेच असं मी म्हणणार नाही. तर हे का होतंय या महाराष्ट्रामध्ये असं? इतर प्रकरणांना एक न्याय आणि एका प्रकरणाला एक न्याय, अशा भावनेनं इथले लीडर, इथले पुढारी, इथले सोशल वर्कर असं का पाहतायत? हा एक ओबीसीचा कार्यकर्ता म्हणून मला पडलेला प्रश्न आहे.
तर आपण आता एक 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 प्रकरणाकडे येऊ, पण आता आपण सुरुवात ही सगळी देशमुखांच्या मृत्यूमुळे आणि अपहरणामुळे झाली, तर तिथून आता आपण सुरुवात करू. एक साधारण गोष्ट मला तुमचा स्टँड सुरुवातीपासून दिसत हा होता की मुंडेंचा राजीनामा नाही झाला पाहिजे किंवा जरांगे बोलत असतील, धस बोलत असतील, यांच्या गोष्टी कशा उथळ आहेत किंवा त्यामध्ये कसे तथ्य नाही साधारण, असा स्टँड तुम्ही घेतलेला होता. मग ज्या नेत्यांचं तुम्ही पाठराखणी करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या बाबतीत असं होतं की पुरावेच नाहीत, पुरावेच नाहीत, पण शेवटी वाल्मिक कराड त्या सगळ्यामध्ये अडकला ना. म्हणजे धनंजय मुंडेंनी तर सगळ्या गोष्टी याच्या हातात दिल्या होत्या तिथे जिल्ह्यातल्या.
कसा विषय आहे हे बघा, चार्जशीटमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांना अटक झालीच पाहिजे, त्यांच्या त्यांची इन्व्हेस्टिगेशन झालंच पाहिजे.
एक सन्माननीय न्यायालयाचं एक जजमेंट आहे अलीकडच्या काळातलं, मीडियाला उद्देशून आहे. त्या जजमेंटमध्ये असं म्हटलंय की ज्याचं एफ आय आरमध्ये चार्जशीटमध्ये नाव नाही अशा लोकांचं मीडिया ट्रायल तुम्ही चालवू नका, हे निर्देश दिलेले आहेत सुप्रीम कोर्टानं. धनंजय मुंडेंचं यामध्ये जर नाव असेल तर धनंजय मुंडेंचा कुठं इन्व्हॉल्वमेंट असेल किंवा धनंजय मुंडेंचा डायरेक्ट सहभाग या प्रकरणात कुठं दिसत असेल तर त्यांना प्रोटेक्ट करणारा किंवा त्यांच्यावर कारवाई झाली झाली नाही पाहिजे म्हणणारा laxman hake कोण?
बरं, पण मग मला हे सांगा, तुम्ही प्रश्न बरोबर विचारलाय. माझं असं म्हणणं आहे राजीनामा नैतिकतेच्या बेसवर झाला हे सगळ्यांना आता सांगतायत. धनंजय मुंडेंचं स्वतःचं म्हणणं आहे की तो मेडिकल बेसिसवरती केलाय. पण नैतिकता चार्जशीटमध्ये कशी आणायची?
बरं, नैतिकता चार्जशीटमध्ये आणायची नाही, मग धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता म्हणून जर धनंजय मुंडेंना तुम्ही नैतिकतेच्या आधारे जर राजीनामा मागत असाल तर मग शरदचंद्रजी पवारांचा तो पक्षाचा एक बिनीचा कार्यकर्ता आहे. कोण? वाल्मिकांना कराड, वाल्मिक कराड. अण्णा म्हणायचा प्रश्न येत नाही, ते आरोपी आहेत. ऐका, याच्या पलीकडे जाऊन त्याच वाल्मिक कराडांचे सुप्रिया सुळे, रोहितदादा पवार, त्याच वाल्मिक कराडांवरती स्पीच शरदचंद्रजी पवार गटाचे जयंतराव पाटील, एक ज्येष्ठ नेता, मी त्यांच्यावर आरोप नाही करत, त्यावेळी ते गुन्हेगार नसतीलही त्यांच्या दृष्टिकोनातून. मग या लोकांची इन्व्हॉल्वमेंट तुम्ही शोधणार का फक्त धनंजय मुंडेचाच राजीनामा घेणार? यांचं काही नैतिकता आहे की नाही की तुम्ही एवढे एवढे दिवस राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून तुम्ही सांभाळला, हा त्याच्या त्याचे इव्हेंट, त्याचं पब्लिक कलेक्ट करण्याचं स्किल यावेळी या पक्षानं चाललं, यांची काही नैतिकता आहे की नाही? धनंजय मुंडेंची नैतिकता पाहून जर त्याचा राजीनामा मागितला जात असेल, ह्या राष्ट्रवादीच्या नेत्यांची नैतिकता नाही? मी कार्यकर्ता आहे, तुम्हीच सांगा मला.
पण आता मुद्दा असा आहे की ते जर सोबत असते तर त्यांनी कदाचित कव्हर अप करायचा प्रयत्न केला असता.
कोण सोबत असते तर?
आता दोन राष्ट्रवादी, आता ते दोन राष्ट्रवादी सोबत नाहीयेत.
अरे कव्हर कव्हरेज म्हणजे तुम्ही राजकीय मायलेज शोधता का? तुम्हाला धनंजय मुंडे मोठा बकरा सापडतोय, त्याला टार्गेट करता का मग तुम्ही? सांगा बरं मला. धनंजय मुंडेंची इन्व्हॉल्वमेंट असेल, एफ आय आर चार्जशीटमध्ये नाव असेल किंवा त्यांची काही डायरेक्ट काही हे असतील, laxman hake कोण त्याचं समर्थन करा? आणि समर्थन करून ते काय वाचणार आहेत का मग?
पण तुम्ही करत होता की हो.
अरे हो, केलं ना, मी म्हणतोय ना मी केलं, पण मग ह्या लोकांचं काय करायचं?
पण ज्या आरोपीबद्दल तुम्ही आता नाव घेतलंय त्याला तिथे आपण असं म्हणू की ज्याच्या आशीर्वादाने तो तिथे वावरत होता, ज्या बेसिसवरती तो त्याने सगळं एम्पायर उभं केलं, तो बेस तर धनंजय मुंडेंचा आहे ना, तो कुठे सुप्रिया सुळेंचा किंवा आणखी कोणाचा?
आपण धनंजय मुंडेंचा पण मग राष्ट्रवादी आहे ना वर. धनंजय मुंडे कोणासाठी करत होते? घड्याळासाठीच करत होते ना. धनंजय मुंडेचा आका कोण आहे वरचा मग पक्षाचा? तुम्ही ज्या ज्या प्लॅटफॉर्मवर मला प्रश्न विचारताय त्या शरद, अरे शरद पवार, अजितदादा सगळेच आहेत ना त्यावेळी.
अजितदादा,
कुठं अजित?
अजितदादांचा पण झाला पाहिजे.
अरे हो, प्रश्नच नाही. तुम्ही नैतिकता कोणाला शिकवताय का? ओबीसी, विजयंती, बाकी अदर्स लोकांना नैतिकता शिकवता काय? तुमची नैतिकता कुठं आहे? कुठल्या भाषणात गुंडाळून ठेवली तुम्ही?
नैतिकतेच्या आधारात अजित पवारांनी पण विचार केला पाहिजे.
अरे तुम्ही जे, जो तुम्ही जी अपेक्षा नैतिकतेची तुम्ही धनंजय मुंडेंकडून करता त्या राष्ट्रवादीच्या सगळ्या, मी काय म्हणतोय, जयंत, मी म्हणू का आता जयंत पाटीलांना पण आरोप करा असं कसं म्हणू शकतो मी? कार्यकर्ता आहे तो. नैतिकता म्हणून जर तुम्ही धनंजय मुंडेंना टार्गेट करत असाल तर मग जयंत पाटलांनी पण त्यांच्यावर स्पीच दिलंय. एक एक अवाक्षर येत नाही हो मीडियामध्ये. सांगा बरं मला, तुम्हीच उत्तर द्या, जाऊ द्या मला त्यांनी उत्तर द्यायची आवश्यकता नाही.
मला बरं आणखी काय प्रश्न पडतो हे बघा, प्रश्न कोणाला विचारला येणार? प्रश्न तिथल्या पालकमंत्र्यांना विचारला येणार, ज्यांच्याकडे जबाबदारी आहे त्यांच्यावर प्रश्न विचारला येणार. प्रश्न त्यांना विचारले जाणार ज्यांच्याकडे आत्ताच्या घडल्या त्या पक्षाचं नेतृत्व असं की अजितदादा तटकरे हे असतील त्यांना विचारले जाणार, किंवा प्रश्न कोणाला विचारले जाणार जे आता तिथं ऑथॉरिटी आहे त्यांना ते प्रश्न विचारले जाणार. म्हणजे माझं म्हणणं आहे की जर महाराष्ट्रातली महिला सुरक्षा किंवा महाराष्ट्रातले क्राईम वाढत असतील तर आपण मग विरोधकांना प्रश्न विचारायचे की आपण महाराष्ट्राला गृहमंत्र्याला कटघरात उभं करायचं?
अहो, विरोधकांनी त्यांची भूमिका केली पाहिजे, प्रश्न धसास लावले पाहिजेत, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, विरोधकांचं काम आहे, त्यात वावगं नाही. गृह विभागाला पण विचारले पाहिजेत, गृहभाग गृह विभाग नक्की काय करतोय, तुमचा काही धाक राहिलाय की नाही, कायदा सुव्यवस्था आहे की नाही, पोलिसांचा काही धाक आहे की नाही यांच्यावरती, हे प्रश्न विचारलेच पाहिजेत ना व्यवस्थेमध्ये.
मग हे तुम्ही विचारले का देवेंद्र फडणवीसांना?
प्रश्नच नाही. मी आत्ता माझ्याच या बाईटमध्ये मागच्या काढून बघा ना, मी या सगळ्यांची नावं घेतलेली आहेत. हे कसं आता तुम्हाला एक सांगतो अजून एक, त्या आरोपीपैकी एक आरोपी राष्ट्रवादीचा तालुका प्रमुख आहे. पक्षाची नैतिकता नाही का? धनंजय मुंडेंची नैतिकता असेल, चाटे तालुका प्रमुख आहे, पक्षाची काय जबाबदारी आहे की नाही? अशा माणसाला तुम्ही तालुका प्रमुख केला काय? एकट्या धनंजय मुंडेंचा राजीनामा घेता काय? आणि तुम्ही काय करता मग?
त्यामुळे दादा वगैरे ही मंडळी सगळी व्यवस्थेतली तेवढीच जबाबदारी.
अहो नैतिकता, हे बघा कार्यकर्ते, माझं महाराष्ट्रातल्या सर्व नेत्यांना विनंती आहे, निवडणुका जिंकण्यासाठी तुम्ही हर एक प्रयत्न करता, हर एक माणसाला कसाही असो मग त्याचा तुम्ही फायदा घेता, त्याचा लाभ घेता, पण तो माणूस काय आहे, कसा आहे, त्याचं क्रिमिनल बॅकग्राऊंड काय आहे, रेकॉर्ड काय आहे. परत laxman hake असं बोलायला लागला की laxman hake जातीवादी.
ठीक आहे, आरोप वगैरे होत राहतील ते आणि प्रत्येकाच्या स्टँडनुसार त्या गोष्टी पुढे प्रवाही राहतात राजकारणात. पण बरोबर तुमचे पंकजा मुंडेंसोबत संबंध चांगले आहेत आणि म्हणून मला एक प्रश्न याचा विचारायचा आहे.
संबंध माझे सगळ्यांबरोबर चांगले आहेत. हा, अरे कुणाबरोबर संबंध नाहीत माझे. अरे मी एक कार्यकर्ता आहे, खूप छोटा कार्यकर्ता आहे.
माझा माझा प्रश्न जरा पूर्ण होऊ द्या. माझं म्हणणं आहे तुमचे संबंध पंकजा मुंडेंसोबत चांगले आहेत, मला ते भाषणातले त्यांनी तुम्हाला अगदी प्रेमाने उल्लेख केला सगळ्यांसमोर वगैरे, ते पण मला आठवतं त्यांच्या दसरा मेळाव्यामध्ये, बरोबर, तिथे भगवानगडाच्या इथे. तर मला विचारायचं की पंकजा मुंडे आता इतकं सगळं झाल्यानंतर आत्ता हे म्हणतात की नाही नाही हे तर आधीच व्हायला पाहिजे होतं, मग आता त्यांनी पण या सगळ्या प्रकरणातून अंग काढून घेतलंय काय?
नाही नाही, विषय असा येतो की एखाद्या माणसावर आरोप असणं ही गोष्ट वेगळी, आरोप सिद्ध होणं आणि आरोपी ठरणं ही गोष्ट वेगळी. माझ्यावर एखाद्यानं ॲलिगेशन करणं, आरोप करणं, ते आरोप खरे का खोटे याच्या अगोदर जबाबदार व्यक्तीनं व्यक्त होणं हे बरोबर वाटतं तुम्हाला?
आरोप जर सिद्धच नाही झाला तर त्या माणसाची जी हानी होणार आहे ती कोण भरून भरून काढणार?
पण भाजपचेच नेते आरोप करतात की हो, तिथलेच मित्र आहेत सगळे.
अरे आरोप अरे सगळेच. मग सुरेश धस नावाचा माणूस जे काही आरोप करतो, आता त्याचा कार्यकर्ता कोण आहे? खोक्या भोसले नावाचा कार्यकर्ता. त्या अरे कालपासून टीआरपी एक नंबरला आहे तुमच्या मीडियामध्ये त्या खोक्याचा. आणि तो म्हणतो होय मी त्याचा बॉस आहे, मग बॉस सांगतोय तर त्याला अटक करा. अरे आका कुठे आहे मग? आका या शब्दाची व्याप्ती आता ह्यांना पण लागली पाहिजे ना.
पण त्या ॲटिट्यूडने धनंजय मुंडे म्हटले नाही म्हणून तर प्रश्न आहे ना.
अरे धनंजय मुंडे म्हणले, अरे
धनंजय मुंडे कधी म्हटले हा वाल्मिकला पण अटक करा?
हे बघा ते म्हणले म्हणून ते आरोपी होणार आहेत आणि ते नाही म्हणले म्हणजे आरोपी होणार नाहीत असं कोणी सांगितलंय? पण आता हे अरे परसेप्शन, मला एक सांगा, दुसऱ्यांनी कोणी केली, ह्यांनी केली की रासक्रीडा आणि इतरांनी केली की कामक्रीडा, हे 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 बरोबर नाही.
पण किमान एक परसेप्शन क्लिअर होतं ना.
महाराष्ट्रामधल्या प्रत्येकाची एक आचारसंहिता असली पाहिजे, प्रत्येकाची एक काम करण्याची पद्धत असली पाहिजे. हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा आहे. खूप मोठे मोठे अलिगेशन झाले त्यांच्यावर, ब्र शब्दानं उत्तर न देणारा माणूस आहे. इथं जे दे जवळकरांची चळवळ आहे, किती व्याप्ती आहे त्या मोठा मोठी. इथं महाराष्ट्रामध्ये एन डी पाटील आहेत, किती माणसं आहेत जुनी, किती लोकांची नावं घेऊ. भाई गणपतरावजी देशमुख आहेत.
अगदी अगदी बरोबर आहे.
हा,
मला ह्या सगळ्यांची लिगसी मान्य आहे मला, कारण त्यांच्या बेसवरती महाराष्ट्र नाही नाही त्यांच्या त्यांच्या बेसवरती महाराष्ट्र आहे आज, हे सगळं मला मान्य आहे.
मग त्यांचं नाव घ्यायचं का फक्त मतासाठी नाव घ्यायचं?
पण मी म्हणतो की धस ज्यावेळी ओपनली म्हणतायत की तो माझ्या ऑफिसमध्ये यायचा, तो कार्यकर्ता आहे किंवा तो कोणत्या स्पेसिफिक एका समाजाचा वगैरे त्यांनी उल्लेख केला, टोटली फाईन. माझं असं म्हणणं आहे धस किमान आताच्या घडला पुढे येऊन त्याला कव्हरअप करण्याचा किंवा त्याला कोणत्याही पद्धतीने टॅकल करण्याचा प्रयत्न नाही करते. त्यांनी उलट त्याला एक्सपोज करायची सुरुवात केली की बाबा त्याने असं केलं का, घेऊन टाका त्याला, मी तर यामध्ये काही पडणार नाही, आणि अंग काढून घेतले उलट. हे मुंडेंच्या बाबतीत झालं नाही. किंवा तुम्ही सुद्धा त्यावेळी ऐका ना, किंवा राजीनामा व्हायचे, तुम्ही पण आता राजकीय वर्तुळात वावरता, तुम्हाला पण माहिती आहे साधारण गोष्टी कुठे वर खाली होतात.
कसं आहे कसं आहे सर?
तर अशा वेळी जेव्हा दिसत होतं की पुढे जाऊन काय होणार आहे तेव्हाच ती गोष्ट होणं एक्सपेक्टेड होतं, ते झालं नाही म्हणून तर प्रश्न येत ना.
अरे एक पारध्याचा पोरगा येतो खोक्या भोसले, पालामध्ये राहणारा पोरगा आहे, त्याला त्याच्या गाडीच्या बोनेटवरती बंडलं. सुरेश धसांच्या निवडणूक कालावधीमध्ये शंभर शंभर गाड्यांची रॅली, अरे तू माझा एक नंबरचा, हे कसं टाळणार? त्याला करा अटक म्हणून म्हणलं आणि एक्सपोज केला म्हणजे संपलं का? झाले क्लीन चिट झाले का तुमचे सुरेश धस? तुमचे म्हणजे तुमचा नाही म्हणायचं मला, पर्सनली घेऊ नका असं मला म्हणायचं आहे. म्हणजे सुरेश धस क्लीन चिट झाले का? करा त्याला अटक, झालं क्लीन चिट. हे काय करायचं हे मागचं? ते त्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये असं बंदिस्त बांधलं गेलंय. हे सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही टीआरपी वाढवण्यासाठी दाखवताय पूर्ण महाराष्ट्रामध्ये. जबाबदारी संपली.
मला बाकीच्या मीडियाबद्दल मी कसं काय बोलेन, मी तुम्हाला सांगेन की मुंबई तक मध्ये ठीक आहे, मी तुम्हाला मुंबई तक बद्दल स्पेसिफिकली सांगेन की जिथे जरांगे पाटलांचा इंटरव्ह्यू होतो तुम्ही त्यांच्यावर आरोप करता, तिथे मी तुमचा इंटरव्ह्यू घ्यायला उभा असतो.
मीडिया म्हणजे तुम्हीच म्हणू नका, आरोपाची लिगसी, आरोपाचं लॉजिक, आरोपाचं एक संविधानिक एस्थेटिक, ह्या सगळ्या गोष्टी असणं आवश्यक आहे.
तिथे
त्या मनोज जरांगेंना आठ दिवस तुम्ही मीडियावाले आठ दिवस त्याला आराम करू द्यावं, त्याला सारखं ऍडमिट व्हावं लागतंय दादाला, सारखं त्याला सलाईन घ्यावं लागतं, तर तब्येतीची काय काळजी आहे की नाही तुम्हाला? एक आठ दिवस बघा महाराष्ट्रातलं वातावरण कसं शांत होतंय बघत राहतो. हा माझा दावा आहे. परत मला जात हो हो तुम्ही अरे तुम्ही उठसूट तो कचाकच हा शब्द आणलाय त्यानं परत, यांनी दोसानी आका शब्द आणलाय.
कसं काय
सकाळी प्रेस, दुपारी प्रेस, संध्याकाळी प्रेस, आणि त्यांच्या शिवराळ भाषेत शिव्या, त्याला लॉजिक नाही, त्याला कुठलंही काही सुद्धा नाही.
आता या सगळ्यामध्ये तुमचा स्टँड काय आहे? म्हणजे तुम्ही आधी जे घेतलं त्या भूमिकांवरती ठाम आहात की आता ठीक आहे वाल्मिकवर कारवाई झाली, धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला तर ठीक आहे, मी माझं याआधी जे काय म्हटलेलं होतं त्या गोष्टी चार्जशीटमधून कॉन्ट्रॅक्टरी दिसतात असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, कायद्याच्या समोर कायद्यामध्ये जी लोक ज्यांची इन्व्हॉल्वमेंट, ज्यांचं काही इंटरफेरन्स असेल त्या माणसांना शिक्षा झाली पाहिजे. एक कार्यकर्ता म्हणून बोलतोय, आणि मी झाली पाहिजे नाही पाहिजे म्हटलं तरी हे तर माझा न्यायव्यवस्थेवर पूर्णतः विश्वास आहे. न्यायव्यवस्था जी शिक्षा देईल ती मान्य आहे, आणि मान्य नसली तरी व्यवस्थेला फरक नाही पडणार माझ्यामुळं. न्यायव्यवस्था तिच्या तिच्या ठिकाणी योग्य काम करेल हा मला विश्वास आहे.
पण आता शेवटाकडे चाललोय म्हणून या प्रक्रियेमध्ये दादा असतील किंवा वरपर्यंत जर समजा देवेंद्र फडणवीस असतील, गृह खात्यामधून काही गोष्टींचे कमी जास्त आली असतील तर त्यावर तुम्ही आवाज उठवणार आहात.
आवाज उठवतोय मी, आता उठवायचा प्रश्नच नाही, मी आवाज उठवतोय पहिल्या दिवसापासून. मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, माझी फक्त मी एकदा एकच या प्रकरणामध्ये रोल केलेला होता की ज्या दिवशी सुरेश धसानी आरोपींच्या आडनावावरनं रोस्टरवर बोलले, अधिकारी आणले, मग कोणाच्या काळात आणले, ज्यावेळी एका कम्युनिटीला क्रिमिनलाइज ठरवण्याचा प्रयत्न धस आणि अंजलीताई दमानी यांनी मुंडे, मग मुंडेच्या काळात पोलीसमध्ये गेले, मग ते सगळे बीडकडं आले, मग आता इतर माणसाच्या माणसाला न्यायच भेटणार नाही, असा स्टँड ज्यावेळी या दोघांनी घेतला, या स्टँडच्या भोवती मर्यादित अर्थानं मी त्या याच्यामध्ये माझं मत व्यक्त केलेलं होतं. मी कधीही कुठंही केव्हाही आरोपीचं समर्थन केलेलं नव्हतं, तेवढी माझी वैचारिक दिवाळखोरी निघालेली नाही.
म्हणजे बरं आलं तुम्ही हा मुद्दा आता क्लिअर करून टाकला की या सगळ्या बाबतीत तुमचा स्टँड काय आहे तो, म्हणजे तो दादांपर्यंत असेल किंवा देवेंद्रजींपर्यंत असेल, भूमिका क्लिअर होणं फार महत्वाचं आहे. तुम्ही अजूनही त्या तुमच्या वर्ड्सवरती स्टिक टू आहात, पण तुम्ही मर्यादित भूमिका मांडली हे तुमचं म्हणणं आहे.
येस,
शेवटचा प्रश्न आता या सगळ्यामध्ये, आता जे काही प्रकरणं बाहेर निघतायत, त्या खोक्याचा विषय असेल किंवा ते हा
मी सांगतो मी सांगतो मी सांगतो महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय संतोष देशमुखांच्या हत्येनंतर जी प्रकरणं घडली त्या त्या प्रकरणांना मीच आवाज देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे मी शहाणा आहे असं नाही मला म्हणायचं, पण मीडियानं नाही दखल घेतली. नाही हो, खूप खूप वाईट यातना आहेत या गोष्टीच्या. माऊली सोट नावाचा धनगर समाजाचा अठरा वर्ष एकोणीस वर्षाचा तरुण, अठरा ते एकोणीस वर्षाचा तरुण, त्याचा शिर सोडून यातून खालच्या भागामध्ये एकही हाड त्याचं शिल्लक नव्हतं. लातूर जवळचं टाकळी गावचं चौकशी आरोपींना अटक झालेली आहे. बऱ्यापैकी आम्ही तिथपर्यंत घेऊन गेलोय, पण मीडियामध्ये नाही आम्हाला मिळाली जागा. तो त्या माऊली सोटच्या आईवडिलांना मारलं, त्यांचे हातपाय मोडले. त्या आरोपीची जात नाही आम्ही कधी शोधली, जातीचा कधी नाही आम्ही उल्लेख केला. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या सुप्रिया सुळे ज्या तत्परतेनं बीडला गेल्या, ज्या तत्परतेनं शरद पवार बीडला गेले, ज्या तत्परतेनं हे राष्ट्रवादीची क्षीरसागरपासून आव्हाडपर्यंत सगळी मंडळी तिथं गेली, त्या लोकांना सुप्रिया सुळेंच्या मतदारसंघातला विक्रम गायकवाड नावाचा नवबौद्ध तरुण जो युपीएससीची मेन्स देणार आहे, त्यानं एका तरुणीबरोबर विवाह केला, कोर्ट मॅरेज केलं आणि त्याचं पत्र ऐका, त्याचं पत्र त्याच्या घरामध्ये गेलं. एवढ्या कारणावरनं युपीएससीची मेन्स देणाऱ्या तरुणाच्या गुप्तांगावरती बावीस वार करून हत्या झाली.
भोरचं म्हणता तुम्ही प्रकरण, बरोबर.
भोर भोर तालुक्यातलं.
भोरचं प्रकरण मी पण इकडे कव्हर केलं. तपास यंत्रणांना या सगळ्या प्रकरणात असा कोणता अँगल सापडलेला नाहीये. उद्या रामदास आठवले पुण्यामध्ये येत आहेत, त्यांचं माझं सुद्धा मागच्या आठवड्यात जेव्हा ते तिथे आले होते भोरमध्ये तेव्हा बोलणं झालं होतं.
तुम्ही क्लीन चिट देताय?
त्याच्या मी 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 कोणीच नाही क्लीन चिट देणार आहे. मी म्हणतोय तपास यंत्रणांना सापडत नाही हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
अरे आमचा आरोप आहे ना, आता त्यांचे आरोप तुम्ही मान्य केले की नाही?
आता गृह खातं देवेंद्रजींकडे आहे, त्या तपास यंत्रणांना काही सापडत नाही.
अरे मग तरी आम्ही काय म्हणतोय, ऑनर किलिंग. हे बघा, ऑनर किलिंग आहे तो, तुला आम्ही ठेवणार नाही असं आरोपी म्हणलेले आहेत. तिथं मोर्चे निघालेले आहेत अनेक लोक. का का ह्या अँगलने विचार होत नाही? ऑनर किलिंग आहे त्याचा. खोट्या प्रतिष्ठेपायी एका नवबौद्ध तरुणाची हत्या होती, हे प्रकरण दिसत नाही पुरोगामी महाराष्ट्राला.
माध्यम म्हणून मी पण ते प्रकरण कव्हर करायचा प्रयत्न केला. मी परत तेच सांगतो, आता पण मी तुम्हाला प्रश्न कोणत्या बेसिसवरती विचारले, मी तुम्हाला प्रश्न तुमच्या भूमिकेवरती यावेळी विचारला जेव्हा चार्जशीट हातात आली तेव्हा विचारला. मी याच्या आधी दोन महिन्यात तुम्हाला कधी हा प्रश्न विचारला का कोणत्या प्रेस कॉन्फरन्समध्ये? मी कधीच नाही विचारला. त्याचं कारण असं आहे की तपास यंत्रणांवरती विश्वास ठेवायचा नाही तर मग कोणावर ठेवायचा?
तपास यंत्रणा विश्वास ठेवायचा. आम्ही म्हणतोय ऑनर किलिंग आहे,
तपास यंत्रणा ते नाही म्हणत आहेत,
हो का म्हणत नाहीत? आहे ना ऑनर किलिंग एका मुली आहे ना, त्याचं कोर्ट मॅरेजचं सर्टिफिकेट आहे, तुला आम्ही ठेवणार नाही हे आहे ना, आहे आहे.
कारण त्याचे एव्हिडन्सेस नाही मिळत. मॉनिटरी ट्रान्झॅक्शन वरून झाला विषय तो.
तुम्ही तुम्ही जज होऊ नका, इथं काय आपली केस चाललेली नाही.
हो, मी जज नाही, मी फक्त म्हणतोय
आमचा आरोप आहे ना, आमचा आरोप आहे ना, ह्या अँगलनी चर्चा झाली पाहिजे.
त्या अँगलने त्यांनी तपास केला, पण अजून काय
हा प्रश्नच नाही, केलाच पाहिजे. ऑनर किलिंग आहे मी म्हणतोय ना. मोर्चे निघालेले लोक काय वेडी आहेत का सगळी तिथं पोचलेली तिथपर्यंत? हा ऑनर किलिंग आहे हे मी म्हणतोय ना. आजपासून सुरुवात करा.
त्यानंतर त्यानंतर हे जालना जिल्ह्यातलं भोकरदन तालुक्यातलं अनवा गावातलं कैलास बोराडे नावाच्या एका महादेवाच्या भक्ताचा भोळा बाबडा येतो.
हा.
तो अल्पशिक्षित आहे, खूप कमी शिक्षण झालेलं आहे, गरीब आहे, शेतमजूर आहे. त्या माणसाला लोखंडी रॉड विस्तवामध्ये गरम करून महाशिवरात्रीच्या दिवशी त्याला चटके देणं, वेदना देणं, त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करणं, याचाही आवाज आता अलीकडच्या कालावधीमध्ये तो त्याचं गांभीर्य आम्ही ज्यावेळी महाराष्ट्राला दाखवलं, मीडियाला दाखवलं, त्यावेळी त्याच्यावरती आवाज उठतोय. त्याच्या त्या आरोपींना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी आता दोन तीन मुद्दे क्लिअर केले. एक म्हणजे बीडच्या प्रकरणातली त्यांची भूमिका, महाराष्ट्रात बाकी जे काही नेत्यांशी संबंधित लोकांचे व्हिडिओ समोर येतात त्यांच्यावरती कारवाई होण्याबद्दलचं कंपल्शन, आणि दुसरं महत्त्वाचं काय सगळ्यात की शेवटी ज्याच्यावर अन्याय झाला त्याची जात शोधून त्या प्रकरणात उतरणं, या सगळ्यापेक्षा अन्याय झालाय तो अन्याय झालाय, त्यावरती तपास यंत्रणांवरती विश्वास ठेवणं, तिथून ही सगळी प्रकरणं पुढे जाणं आणि इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सी काय करतात त्या सगळ्या प्रकरणात त्यांना प्रश्न विचारत राहणं, सतत ते बंबार्डिंग करणं आणि ज्यात ज्याला त्याला त्या त्या रस्त्यावरती घेऊन पुढे जाणं, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. चला, खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमची बाजू <laughs> बाजू मांडली.
धन्यवाद. वेळ झाला.
राज्यभरात आताच्या घडीला खूप सारी प्रकरणं आहेत जी येणाऱ्या काळात कदाचित त्याच्यावरती आणखी पॉलिटिसाइज होतील, वेगळ्या वळणावरती जातील, सगळं मान्य आहे. पण त्या सगळ्याचा एक जिस्ट काय तर कोणावर तरी अन्याय झाला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फुटली गेली पाहिजे, जात धर्म पंथ ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन. Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार, पुण्यावरून.